कल्याण लोकसभा मतदारसंघात अश्विनी केंद्रे या अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहेत. या मतदारसंघात गरिबांना मोफत शिक्षण, वैद्यकीय सुविधा अशा मूलभूत गरजा मिळाव्यात यासाठी निवडणुकीच्या रणांगणात एक महिला म्हणून उभी असल्याचे केंद्रे यांनी डोंबिवलीत पत्रकार परिषदेत सांगितले. सोमवारी डोंबिवलीत पार पडलेल्या पत्रकार परिषदेत अपक्ष उमेदवार अश्विनी अमोल केंद्रे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील आरोग्य, रेल्वे सेवा, शिक्षण, नोंदणीकृत फेरीवाले व महिला सुरक्षा यावर भर दिलाय. या पत्रकार परिषदेत अमोल केंद्रे, फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष बबन कांबळे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
माझा विषय हाच आहे, महिलांना आधीही दुर्लक्ष केले जात होतं, आताही केलं जातं. महिलांवर जे अत्याचार होतात ते थांबलेले नाही आहेत. फक्त बोलण्यावर आहे की महिलांचे अत्याचार थांबलेत, पण नाही थांबलेत. तर महिलांना कुठेतरी मला जवळून त्यांच्या समस्या समजतील आणि त्यांचे प्रश्न मी मांडू शकते. त्याच्यामुळे महिला म्हणून मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. माझा विश्वास आहे की बऱ्यापैकी मते मला मिळू शकतात. मी आकडा सांगत नाही आहे, पण बऱ्यापैकी मला मतं मिळतील, कारण आम्ही समाजसेवेच्या माध्यमातून अनेक कार्य केलेली आहेत आणि नागरिकांची मला पसंती आहे. प्रत्येक शहरामध्ये हॉस्पिटल बनले पाहिजे, कारण लोकसंख्या पाहता भरपूर लोकसंख्या वाढलेली आहे, पण जे हॉस्पिटल आहेत ते मर्यादित आहे आणि त्यांच्यामध्ये पण सुविधा मिळाल्या नाही आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक शहरामध्ये एक हॉस्पिटल झालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य तिकडे उपचार घेतील, तोही मोफत. आज जे हॉस्पिटल आहेत, शासकीय जे हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये मोफतचं नाव दिलेलं आहे, पण सगळ्या गोष्टी सगळं बाहेरून आपल्याला विकत आणावे लागतात आहेत. फेरीवाल्यांचे मुद्दे आहेत. फेरीवाल्यांमध्ये बऱ्यापैकी हे महिलांची संख्या आहे. महिलांच्या समस्या ज्या आहेत मी जवळून पाहू शकते, समजू शकते. त्याच्यामुळे महिला म्हणून मी अपक्षमध्ये उमेदवारीमध्ये फॉर्म भरलेला आहे.